नंदिनी जाधव नगर, तुमच्यासाठी रोड टच असणारा एक अप्रतिम प्रोजेक्ट, दीडशे फुटी मेगा रोडच्या अगदी जवळ असणारा. हे लोकेशन बघा, कोल्हापुरातील सर्वाधिक मागणी असलेल्या ठिकाणी तुमचं स्वतःच स्वतंत्र एन ए प्लॉटचं स्वप्न आता सहज शक्य आहे. कारण तज्ञांच्या मते येत्या वर्षभरात पन्नास टक्के होणी अधिक परतावा तुम्हाला मिळू शकेल. इथे तुम्हाला मिळतील पंधराशे ते वीस हजार स्क्वेअर फूट पर्यंतचे प्लॉट्स, तुमच्या गरजेनुसार आणि तुमच्या बजेटनुसार. या प्लॉटच्या अगदीच जवळ आहे कळंबा तलाव आणि कात्यायनी मंदिर, म्हणजेच निसर्ग, शांतता आणि सुविधांचा परिपूर्ण मिळा. विथ ऑल the amenities, तयार रस्ते, वीज, पाणी आणि प्रत्येक प्लॉटसाठी स्वतंत्र सात बारा उतारा. पण लक्षात ठेवा, मोजकेच प्लॉट शिल्लक आहेत. तुम्हालाही या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा आहे ना? नंदिनी जाधव नगर, तुमच्या स्वप्नातील ठिकाण, आजच बुक करा.